करू, डोळे बंद करूया. पिता परमेश्वरा, धन्यवाद देतो प्रभू की आजच्या दिवसासाठी आज आम्हाला तुम्ही या घरामध्ये एकत्र केलेलं आहे आणि आज केलेली भक्ती देवबाप्पा तू ऐकली. आणि परमेश्वरा देवबाप्पा, आता जे काही वचन घेऊ माझ्या देवा, आजच्या ह्या वचनाद्वारे आज आम्हाला प्रत्येकाला स्पर्श कर, प्रत्येकाला आशीर्वादित कर. देवबाप्पा, आम्ही तुझ्यासाठी एकत्र आलोय प्रभू. आमच्या देवाने आम्हाला पाहावं, आमच्या देवाने आम्हाला आशीर्वादित करावं म्हणून आज आम्ही या ठिकाणामध्ये एकत्र आलोय. देवा, आज तुझ्या या लेकरांना तू आशीर्वादित कर प्रभू.
Yes, बाप्पा.
आजच्या वचनाद्वारे प्रत्येकाला स्पर्श कर.
स्पर्श कर बाप्पा.
प्रभू, प्रत्येकाला आशीर्वादित कर.
आशीर्वादित कर.
मला हे वचन घेण्यासाठी कृपा पुरव. मला सहाय्य कर. मला चालव माझ्या देवा.
Yes,
आणि आमच्या जीवनांद्वारे तुझं गौरव होऊ दे.
तुझं गौरव केलं जाऊ.
प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
बोला येशू मसीह की तर बायबलमध्ये दिलेल्या आपण सर्वांनी देवाची स्तुती केली आहे ना?
जय.
देवाचं गौरव केलं. कारण बायबल सांगतं की तो आमचा कोण आहे? मेंढपाळ आहे. Praise the Lord. कोण आहे तो आमचा?
मेंढपाळ आहे.
मेंढपाळ. आणि म्हणून बायबलमध्ये दिलेलं आहे, आपण स्तोत्र संहिता 95 अध्यायमध्ये, हालेलुया, आपण सर्वजण परमेश्वराची जेव्हा भक्ती करतो, जेव्हा देवाची स्तुती करतो, जेव्हा देवाची आराधना करतो, देवाची उपस्थिती आमच्यामध्ये येते आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की आमची भक्ती देव आशीर्वादित करतो.
आमेन.
स्तोत्र संहिता 95 अध्याय या वचनात काय दिलेलं आहे आपण सर्वांनी पाहूया. स्तोत्र संहिता 95 अध्याय, पहिलं वचन, अहो या, आपण परमेश्वराला उंच स्वराने गाऊ आणि तारणाच्या खडकाचा जय जयकार करू.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
आपण परमेश्वराला काय करू? या, आपण परमेश्वराला उंच स्वराने
जय जयकार करू.
आणि तारणाच्या खडकाचा जय जयकार करू. उंच स्वराने गाऊ आणि तारणाच्या खडकाचा जय जयकार करू.
आमेन.
हे आपण जे आपण एकत्र येतो, आपण जी देवाची भक्ती करतो, हे वचनानुसार आहे.
Yes, amen.
Praise Lord.
Hallelujah.
म्हणजे आपण देवाचं वचन आपण काय करत आहे? पूर्ण करत आहोत. काय करत आहोत?
पूर्ण करत आहोत.
वचन सांगत आहे तुम्ही या. काय सांगत आहोत? या आणि परमेश्वरला उंच स्वराने गा.
Yes, amen.
आमच्या जो तारणाचं खडक आहे त्याचा जय जयकार करा.
Hallelujah.
कारण पुढचं वचन, उपकार स्तुती करत आपण त्याच्या पुढे येऊ, स्तोत्रे गाऊन आपण त्याचा जय जयकार करू. कारण परमेश्वर थोर देव आहे, सर्व देवांवर तो थोर राजा आहे. Praise the Lord.
Hallelujah.
सर्व देवांवर तो थोर राजा आहे.
Amen, amen.
देवाच्या वचनानुसार जेव्हा आपण देवाची स्तुती करतो, आपण एकत्र येतो, देवाची भक्ती करतो, तुम्हाला माहिती आहे देव आम्हाला पाहतोय. कारण वचन सांगते या तुम्ही एकत्र.
मग आपण जेव्हा वचनानुसार एकत्र येऊन देवाचं गौरव करू, देव आपल्याला पाहणार नाही का?
येस.
आणि तो असंच येणार नाही, तो आम्हाला काय करणार? आशीर्वाद देणार.
आशीर्वाद देणार.
तो बघणार, माझी लेकरं एकत्र आल्या, माझे लेकरं माझी भक्ती करत आहे, माझा जय जयकार करत आहे, मला उंच स्वराने गात आहे. तो देव आम्हाला काय करणार? आशीर्वाद करणार.
आशीर्वाद देणार.
कारण ज्या विश्वासाने आम्ही एकत्र येऊ, त्याच विश्वासाने देव आम्हाला आशीर्वादित करणार.
आमेन.
जर आम्ही इथं येतोय तर आम्ही हा विश्वास ठेवतोय का देव आम्हाला पाहत आहे, देव आम्हाला पाहत आहे आणि त्याचं फळ देव आम्हाला देईल.
येस.
म्हणून अशा विश्वासाने तुम्ही बसत जा का देव आम्हाला पाहत आहे आणि देव आम्हाला आशीर्वाद देणार आहे.
आमेन.
कारण बायबल काय सांगतं, पुढचं वचन काय सांगत आहे, आपण सहावं वचन वाचू. अहो या, आपण नमन करू, आपण लवू, आमच्या निर्माण करणाऱ्याच्या यहोवाच्या समोर आपण गुडघे टेकू. Praise Lord. आपण या, आपण काय करू? आपण नमू. काय करू? आपण लवू, आपण नम्र होऊ. का एक देव आहे, त्या देवाची मला गरज आहे. आपण त्याला नमन करू. काय करू?
नमन करू.
आपण नमन करू. आणि पुढचं वचनात असं दिले की आपण आपल्या निर्माणकर्त्याच्या समोर गुडघे टेकू.
आमेन.
जेव्हा आम्ही निर्माणकर्त्यासमोर गुडघे टेकतो ना, आम्ही नम्र होतो. त्या देवाला आम्ही म्हणतो, प्रभू मला तुझी गरज आहे, प्रभू मला आशीर्वादित कर, प्रभू माझ्या इच्छा पूर्ण कर, प्रभू माझी प्रार्थना ऐक. कारण की पुढचं वचनात काय दिलेलं आहे? कारण तो आमचा देव आहे, आम्ही त्याच्या कुरणातले लोक आणि त्याच्या हातची मेंढरे आहोत. आणि आज जर तुम्ही त्याची वाणी ऐकाल तर किती बरे होईल.
आमेन.
तो आमचा देव आहे, आम्ही त्याच्या कुरणातले लोक आहोत. Praise Lord.
Hallelujah.
आम्ही कोण आहोत? त्याच्या कुरणातले आणि त्याच्या हाताची मेंढरे आहोत. आम्हाला देवाची गरज आहे. Praise Lord. आम्हाला देवाची देव तुम्हाला माहिती आहे, आमची तहानभूक पाहत असतो.
गरज आहे.
अरे हा माझा लेकरू किती माझ्यासाठी तहानेला आहे, तो माझ्यासाठी इथं येत आहे, तो माझी भक्ती करत आहे, तो मला शोधत आहे, तो मला पाहायचा प्रयत्न करत आहे. Praise Lord.
Hallelujah.
Bible सांगतं का एक जक्कई नावाचा माणूस होता. कोण?
जक्कई.
येशूला पाहण्यासाठी प्रयत्न करत होता. तो कुठे चढला होता माहिती का? उंबराच्या झाडावर. प्रभू येशूला पाहण्यासाठी कुठे चढला?
उंबराच्या झाडावर.
आणि प्रभू येशूने हे ओळखलं, हा मला पाहण्यासाठी धडपड करत आहे. तो उंबराच्या झाडावर का चढला माहिती? तो ठेंगणा होता. काय होता?
ठेंगणा होता.
काढू आपण वचन ते, लूक शुभवर्तमान काढू, की जे लोक प्रभूला पाहण्याचा प्रयत्न करतात, बायबल सांगतं की त्या प्रभूची नजर त्यांच्याकडे असते.
आमेन. जे लोक प्रभूला पाहण्याचा प्रयत्न करतात त्यांची नजर कोणाकडे असते?
प्रभूची नजर त्यांच्याकडे असते.
प्रभूची नजर त्यांच्याकडे असते.
असते.
आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रभू अशा लोकांना शोधत आहे की कोण मला पाहत आहे. जक्कय 19 अध्याय, कोण मला शोधत आहे. कारण की का माहितीये, प्रभू म्हणतो, अहो ताणेल्यांनो, तुम्ही माझ्याकडे या.
Yes, amen.
प्रभू काय म्हणतो?
अहो तानेल्यांनो, माझ्याकडे या.
ह्या जगामध्ये जे लोक ताणेले आहेत, जे लोक देवाला शोधत आहेत, अशांना देव शोधतो. तुम्ही मला शोधतायत, मी पण तुम्हाला शोधतो.
Amen, amen. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
आणि बायबल काय सांगतं की हा जो जक्कय होता ना, हा ठेंगणा होता आणि त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त चालला होता आणि तो खूप प्रयत्न करत होता पाहायचा येशूला. सगळे म्हणतो प्रभू येशू आला, प्रभू येशू आला, प्रभू येशू आला. आणि हा प्रयत्न करतोय, मला त्याला पाहायचंय, मला त्याला पाहायचंय. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की त्याला येशूला पाहण्यासाठी त्यांनी काय केलं माहितीये? त्या झाडावर चढला. तुम्हाला माहितीये उंबराचं झाड असं असतंय की तो चिकट असतं, चिकण असते त्याला. किती वेळेस तो घसरून पडला असेल, पण तरी तो चढतोय. घसरून पडतोय तरी तो चढतोय. आज तुम्ही कितीतरी वेळेस या ठिकाणी आलेले असाल, पण देवाची नजर तुमच्याकडे आहे.
Amen.
देव तुम्हाला पाहतोय, कारण तुम्ही प्रभूसाठी एकत्र आलेले आहेत.
Yes. Amen,
हा जक्कई सुद्धा प्रभूसाठी झाडावर चढला होता. Praise the Lord.
Hallelujah.
आणि बायबलमध्ये दिले की प्रभूची नजर त्याच्याकडे गेली. कुणाची नजर त्याच्याकडे गेली?
प्रभूकडे.
जगाची कोणाची नजर आपल्याकडे असो की नसो, प्रभूची नजर आपल्याकडे आली तरी खूप आहे. Praise the Lord.
Hallelujah.
प्रभूची नजर आपल्याकडे आली तरी खूप आहे.
खूप आहे.
आणि म्हणून आम्हाला काय करायचं आहे? प्रभूकडे आपली नजर लावायची आहे.
Yes, Hallelujah.
Praise the Lord. Hallelujah. बायबलमध्ये दिलेलं आहे की अशा प्रकारे प्रभूची नजर त्याच्याकडे असताना बायबलमध्ये दिलंय की काय झालं, आपण वचनात पाहूया. काढू आपण वचन, लूक शुभवर्तमान 19 अध्याय. मग तो यरीहोत येऊन त्यामधून जात होता. तो यरीहोमधून काय होता?
जात
जात होता. तेव्हा पहा, जक्कय नावाचा कोणी माणूस होता, तो तर जकातदाराचा प्रमुख होता आणि धनवान होता. Praise the Lord. आता हा जकातदाराचा प्रमुख, मोठा अध्यक्ष त्यांचा, जकातदारांचा प्रमुख किंवा त्यांचा अध्यक्ष आणि धनवान होता. आज धनवान लोकांना असं वाटतंय की आम्हाला देवाची गरज नाही, आमचा पैसा आमचा धन आहे. विशेष महत्वाची गोष्ट, हा धनवान असून याला कुणाची गरज होती?
देवाची.
देवाची गरज होती. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की या समय बायबलमध्ये दिलंय की काय झालं बघा पुढच्या वचनामध्ये की तिसरं वचन, आणि येशू कोण आहे हे पाहण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु दाटीमुळे त्याचे चालेना, कारण तो ठेंगणा होता. दाटीमुळे तो काय पाहायचा प्रयत्न करत होता?
येशूला.
येशूला. Praise the Lord. येशूला पाहण्याचा प्रयत्न जो करतो, माझा विश्वास आहे का देव त्याला पाहतो.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
आपल्याला देवाला पाहायचा प्रयत्न करायचा आहे.
आमेन.
म्हणून बायबल सांगतं, अहो या, आपण काय करू? गुडघे टेकू, आपण उंच स्वराने गाऊ, आपल्या तारणाच्या खडकाचा जय जयकार करू. आपण त्याच्या कळपातले काय आहोत? मेंढरा आहोत आणि तो आपला मेंढपाळ आहे.
मेंढरं. Amen.
Praise the Lord. आज आपण एकच आम्हाला म्हणायचं, प्रभू मला माहिती आहे, माझा विश्वास आहे, तू मला पाहते.
Yes.
त्याच विश्वासाने आपण देवाची स्तुती केली पाहिजे. त्याच विश्वासाने आपण एकत्र आलो पाहिजे. जकतदार प्रभू येशूला पाहण्यासाठी धडपड करत होता, पण बायबल सांगतं की देवाची नजर त्याच्याकडे होती. आणि बायबल सांगतं, पुढचं वचन बघा, चौथं वचन, तेव्हा तो पुढे धावून त्याला पाहण्यासाठी उमराच्या झाडावर चढला, कारण तो त्या वाटेवर जाणार होता. त्यांनी त्या वाटेवर जाण्या अगोदरच तो उमराच्या झाडावर त्या प्रभूची तो वाट पाहत होता, कारण येशू कोण आहे त्याला पाहायचं होतं. त्याला माहित होतं का ह्या वाटेने प्रभू जाणार आहे. तो त्या अगोदरच त्या झाडावर चढून उभा राहिला, बसला. Praise the Lord.
Hallelujah.
फक्त येशूला पाहण्यासाठी. पुढचं वचन काय? पाचवं, आणि येशू त्या ठिकाणी आला तेव्हा तो वर पाहून त्याला म्हणाला, जक्कई, खाली उतर, कारण आज मला तुझ्या घरी राहिले पाहिजे.
आमेन.
कारण तू मला पाहण्याचा प्रयत्न करत आहे.
Amen.
Hallelujah.
तू माझ्यासाठी झाडावर चढला आहे. तू माझी वाट पाहत आहे.
आमेन.
मला तुझ्या घरी यायचं आहे.
Yes.
देव आपल्या घरी येणं किती मोठी गोष्ट आहे.
येस, खूप मोठी.
Praise the Lord.
Hallelujah.
मला माहिती आहे, जे लोक त्याला पाहण्याचा प्रयत्न करतील, जे लोक त्याला शोधण्याचा प्रयत्न करतील, जे लोक त्याच्यासाठी ताणलेले होतील, त्यांच्या घरी देव आलेलाच आहे.
आमेन.
त्यांच्या घरी प्रभू आल्याशिवाय राहणार नाही.
आमेन.
आमेन.
कारण आमचा देव हा पक्षपाती नाहीये का धनवानाच्या घरी जाईल आणि गरीबाच्या घरी जाणार नाही. Praise the Lord.
Hallelujah.
Bible सांगतं की त्याला पक्षपात चालत नाही. जे लोक प्रभूसाठी ताणलेले होतील, त्याला पाहण्यासाठी धडपड करतील, प्रभू म्हणाल, मला तुझ्या घरी यायचे.
आमेन.
प्रभू काय म्हणेल?
मला तुझ्या घरी यायचंय.
मला तुझ्या घरी यायचं. पुढचं वचन, आणि मग वचनामध्ये काय दिले बघा. मग सहावं वचन, मग त्याने लवकर खाली उतरून आनंदाने त्याचा स्वीकार केला.
आमेन.
Praise the Lord. आनंदाने त्याचा काय केला?
स्वीकार केला.
पुढचं वचन सातवं, तेव्हा हे पाहून सर्व लोक कुरकुर करू लागले. ते म्हणाले, हे पापी माणसांच्या घरी उतरायला गेला आहे. कुरकुर करायला लागले लोक. आज आमच्या आजूबाजूचे लोक पण कुरकुर करतील, अरे काय लोक एक भक्ती करत आहे किंवा काय हे आरडाओरडा करत आहे, काय हे गाणी गात आहे, अशी कुठं भक्ती असते का, पूजा असते का? आमच्यासारखी करा पूजा पाठ. Praise the Lord.
Hallelujah.
या जक्कईच्या घरी पण प्रभू येशू म्हटलं, जेव्हा मी तुझ्या घरी येतो, लोक कुरकुर करायला लागले. लोक काय म्हटले का हा पापी लोकांच्या घरी उतरायला गेला आहे. म्हणजे लोक त्याला पापी समजत होते.
जक्कईला.
जक्कईला लोक काय समजत होते?
पापी समजत होते.
आणि लोकांनी कधीच विचार केला नसेल का हा त्यांच्या घरी जाईल म्हणून. पण प्रभू आपल्याला आपलं कमजोरी बघत नाही, आपली परिस्थिती बघत नाही. प्रभू एकच बघतोय, कोण मला शोधत आहे, कोण मला पाहायचा प्रयत्न करत आहे, कोण माझ्यासाठी ताणलेला आहे, मला त्याच्या घरी जायचं आहे.
आमेन. हालेलुया. आमेन.
Praise the Lord. Bible सांगतं की हे लोक, आजूबाजूचे लोक कुरकुर करायला लागले, अरे असा कसा. पुढच्या वचनात काय दिले बघा. आणि मग जक्कई, आठवं वचन, मग जक्कई उभं राहून प्रभूला म्हणाला, हे प्रभू पहा, मी अर्ध द्रव्य दरिद्रास देतो, जर मी कुंभाडाने कुणाचे काही घेतले असेल तर चौपट मी परत देतो. कारण लोक त्याच्या तोंडावर बोलायला लागले, हा पाप्यांच्या घरी चाललाय. त्या जक्कईने पण ते ऐकलं. जक्कईला पण माहित होतं की होय मी पापी आहे, होय मी अनेक लोकांना लुटलेला आहे, लुबाडलेला आहे. तो म्हटला, प्रभू जर तू माझ्या घरी येत असेल तर माझं अर्ध धन मी दरिद्री लोकांना देणार आहे. मला तू पाहिजे, मला धन नको. माझं अर्ध धन काय करतो मी कोणाला जर कुंभाडाने किंवा कोणाला फसवून काही घेतलं असेल तर मी परत देतो प्रभू, तू जर माझ्या घरी येतोय तर.
गरीबाला देतो. Yes, amen.
Praise the Lord.
Hallelujah.
तू माझ्या घरी येतोय तर मला काय नको, मला तूच पाहिजे. Praise the Lord.
Hallelujah.
मला काही नको, मला तू पाहिजे.
तू पाहिजे.
पुढचं वचन काय झालं बघा, 9. मग येशूने त्याला म्हटले, आज या घराला तारण मिळालेला आहे, कारण हा ही अब्रामाचा मुलगा आहे.
आमेन. हालेलुया. Yes.
आज या घराला काय मिळालेलं आहे?
तारण मिळालं आहे.
तारण. तारणच कुणाला नाही जगामध्ये. धन सर्वांकडे आहे पण तारण कुणाकडे नाहीये.
आमेन.
ज्याच्याकडे येशू येतो ना त्याला तारण मिळतं.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
ज्याच्या घरी येशू येतो ना, त्याला तारण मिळतं.
Yes. Amen.
आज तारण कोणाच्या घरात नाही. तुमच्याकडे पैसा असेल, तुमच्याकडे सोनं असेल, बंगला असेल, कार असेल, मोठ्या मोठ्या गोष्टी असतील, तारण नाही. तारण विकत घेता येत नाही हो.
Yes.
Praise Lord.
Hallelujah.
पण ज्याच्या घरी येशू आहे ना, तारण त्याच्या घरी आहे.
Amen.
तो धनवान आहे सगळ्यात. Praise Lord.
Hallelujah.
आज या घराला तारण मिळालेलं आहे.
Amen.
हा ही अब्राहमाचा मुलगा आहे. अब्राहम कोण? देवाचा भक्त, देवाचा सेवक, ज्याला वचन मिळाली होती, जो वचनाचा वारसदार होता. ज्या अब्राहमाला परमेश्वर म्हटला का मी तुझ्या संततीच्या द्वारे संपूर्ण राष्ट्र आशीर्वादित करेल, तो अब्राहम, त्याचा मुलगा म्हणजे अब्राहमाप्रमाणे हा पण वचनानुसार वारसदार आहे, तारणाचा वारसदार आहे, देवाच्या राज्याचा वारसदार आहे, देवाच्या आशीर्वादाचा वारसदार आहे. Praise Lord.
Hallelujah.
हा सुद्धा काय आहे?
वारसदार आहे.
वारसदार आहे. Praise Lord.
Hallelujah.
आज या घराला तारण मिळालेलं आहे.
Amen.
ज्यांच्या घरामध्ये येशू आहे, ज्यांच्या घरामध्ये प्रभू आहे, तो आशीर्वादित आहे.
Amen.
म्हणा, मी आशीर्वादित आहे. म्हणा, मी आशीर्वादित आहे.
आशीर्वादित आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
बोला येशू मसीह की.
जय.
आणि पुढच्या वचनात 10वं, कारण मनुष्याचा पुत्र जे हरवले त्यांना शोधायला आणि तारायला आलेला आहे. जे हरवलेले आहेत त्यांना शोधायला. प्रभू आम्हाला शोधत आला. जगामध्ये आम्हाला काय झाला तो?
शोधत आला.
Praise the Lord.
Hallelujah.
आम्हाला काय झाला तो?
शोधत आला.
शोधत आला. आज आम्ही काय ईश्वर विश्वास ठेवत आहे? तर प्रभू आम्हाला शोधत आलाय.
Amen.
Praise Lord.
Hallelujah.
विश्वास ठेवा, ज्यांच्या जवळ तारण आहे, सर्व आशीर्वाद आहे. काय आहे?
आशीर्वाद आहे.
म्हणा, सर्व आशीर्वाद आहेत. ज्यांच्याकडे तारण आहे त्यांच्याकडे Praise Lord.
सर्व आशीर्वाद आहेत. Hallelujah.
बोला येशू मसीह की.
जय.
म्हणा, प्रभू माझ्या घरात आलेला आहे.
प्रभू माझ्या घरात आलेला आहे.
माझ्या जीवनात आलेला आहे.
माझ्या जीवनात आलेला आहे.
Praise Lord.
Hallelujah.
बघा, या जक्कईने येशूला पाहण्यासाठी धडपड करत होता.
Yes, yes.
उंबरावर चढला होता.
Yes.
त्याची वाट पाहत होता.
Yes.
आणि येशूची नजर त्याच्याकडे गेली.
Amen.
जे लोक येशूसाठी एकत्र येतात त्यांची नजर देवा, त्यांच्यावर देवाची नजर आहे. Praise Lord.
Amen.
डोळे बंद करूया, प्रार्थना करू. परमेश्वरा, धन्यवाद देते, तुझे उपकार मानतो प्रभू, की आज पुन्हा एकदा या वचनाद्वारे तू आज आम्हाला स्पर्श केला. तू पाहिलं की आम्ही तुझ्यासाठी एकत्र आलोय. आम्ही तुझ्यासाठी या ठिकाणी देवा, आम्ही एकत्र येऊन तुझी भक्ती केली.
तू आम्हाला पाहत आहे, तू आम्हाला ऐकत आहे. प्रभू, आज सगळ्यांना आशीर्वादित कर. प्रभू, आज प्रत्येकाला आशीर्वादित कर, या घराला आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या नावामध्ये जे पाहत आहे त्यांना आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करतो, आमेन. Praise the Lord.
Hallelujah.